T B P news, आवाज तुमचा, साथ आमची. भामा आसखेड धरणातील पाणी पुणे शहर आणि पिंपरी चिंचवड यांना देऊ केले आहे. हवेली आणि दौंड तालुक्यासाठी होणारा सिंचनासाठी कालवा रद्द करण्यात आलेला आहे. तसेच हवेली आणि दौंड तालुक्यातील पंचवीस गावे लाभ क्षेत्रातून वगळण्यात आलेली आहेत. म्हणूनच पुनर्वसन बाधित शेतकरी बांधवांच्या सातबाऱ्यावर असलेल्या राज्य शासनाचा भूसंपादनाचा अधिकार अबाधित ठेवून फक्त शेती वापरासाठी हस्तांतरण व्यवहार अनुज्ञेय हा जुलमी शेरा कमी करण्यासाठी दिनांक वीस फेब्रुवारी रोजी आमरण उपोषण सुरू करण्यात आले होते. सदर उपोषणाची दखल जिल्हाधिकारी श्री सुहास दिवसे साहेब यांनी घेत हवेली प्रांत अधिकारी श्री संजय आसवले यांना संबंधित बाबींची माहिती घेऊन प्रश्न सोडवण्याच्या सूचना केल्या होत्या. त्यामुळे प्रांत अधिकारी श्री संजय आसवले, हवेली तहसीलदार सौ तृप्ती कोलते आणि संबंधित अधिकारी यांनी दोन दिवस पूर्ण माहिती जमा करून पुनर्वसनाचे शेरे कमी करण्यासाठीचा अहवाल उपजिल्हाधिकारी श्री अजय मोरे यांच्याकडे सादर केला आणि पुढील पंधरा दिवसात अहवालावर अभ्यास करून हवेली आणि दौंड तालुक्यातील जमिनीवर सातबाऱ्यावर असलेला पुनर्वसनाचा शेरा कमी करण्याची प्रक्रिया सुरू करणार असल्याचे आश्वासन प्रशासनाकडून मिळाल्यानंतर तहसीलदार सौ तृप्ती कोलते यांच्या हस्ते ज्यूस घेत आमरण उपोषण स्थगित करण्यात आले. हवेली आणि दौंड तालुक्यातील जमिनीवरील सातबाऱ्यावर असलेला राज्य शासनाचा भूसंपादनाचा अधिकार अबाधित ठेवून फक्त शेती वापरासाठी हस्तांतरण हा शेरा जोपर्यंत कमी होत नाही तोपर्यंत भामा आसखेड अन्यायकारक जमीन संपादन विरोधी कृती समिती त्याचा पाठपुरावा करेल असा निर्धार व्यक्त करण्यात आला.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच T B P news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.